श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य स्थापनेत महाराजांना अनेक हिऱ्यासारखे साथीदार लाभले. आज आम्ही चाललो होतो शिवाजी महाराज व त्यांच्या अशाच एका हिऱ्याच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडावर. तो गड होता पन्हाळा व तो हिरा होता वीर बाजीप्रभू देशपांडे. स्वराज्य स्थापनेत महाराजांना अनेक दिव्यातून जावे लागले, अनेक संकटे उभी ठाकली. मार्च 1660मध्ये असेच एक संकट हिंदवी स्वराज्यावर घोंगावत आले, सिद्धी जोहर. दरवेळीप्रमाणे स्वप्रांताला व आपल्या रयतेला कमीत कमी त्रास होईल असे ठिकाण महाराजांनी सिद्धीचा सामना करायसाठी निवडलं. ते ठिकाण होतं पन्हाळा.
गडाचा 5 मैलाचा हा परिसर आहे. समुद्र सपाटीपासून याची उंची आहे 3127 फूट आहे. हा सगळा किल्ला 1112मध्ये शिलाहार भोजराजाने बांधला. किल्ल्याची सुरुवात 1052 ते 1112 60 वर्षे लागली. नंतर हा यादवांच्याकडे होता. 13 वर्षे विजापूरच्या आदिलशाहीकडे होता. शिवाजी राजांना पकडायला सिद्धी जौहरने ही गडाचे डोंगरच्या सह्याद्रीची रांगा 5 मैलावरून चारी बाजूने वेढा दिला. तेव्हा शिवाजीराजांनी राजंडी रस्त्याने समोर दिसत ना मसाई पठार पन्हाळगडातून विसायला गेले. समोर Pawan khind आहे 45, विशाळगड 70 आहे. आणि 13 वर्षांनी कोंडाजी फर्जंद 60 मावळ्यांनी हा किल्ला जिंकला. छत्रपती शिवाजीराजे खाली आता जे पाय वाटा आहेत तिथून आता काय केलं, गाडी केलेलं आहे. बिल्डिंगचं नाव आहे Andhar baab. बाव म्हणजे वीर आहे, खाली वीर आहे. दुसऱ्या मजल्यामध्ये गडाच्या बाहेर जायला चोर मार्ग आहे. वरचा मजला सैनिकांना राहायचं ठिकाण आहे. समोर बिल्डिंग आहे, त्याचं नाव आहे तीन दरवाजा. याचं नाव आहे तीन दरवाजा. याचं बांधकाम काय शिष्यामध्ये केलेलं आहे. असा किल्ला बांधला आहे मालवणचा किल्ला, जंजिरा किल्ला. हे सैनिकांना राहण्याचं ठिकाण आहे मॅडम. आणि कडेला बिजागरे इतके मोठे लाकडी दरवाजे असणार. त्या खाली जायला पूर्वी पायऱ्या होत्या, आता काय केलं, हा गाडी असं केलेलं आहे. हा किल्ला जिंकला. छत्रपती शिवाजी महाराज मालवणहून आत आले. राजांचा सोन्याच्या मोहरा टाकून या चौकामध्ये सत्कार करण्यात होता राज छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हा गडाचा दुसरा दरवाजा, तो तिसरा दरवाजा आहे.
हां.
हे बांधकाम चुन्यामध्ये दोन दरवाजे एका लाईनला, तिसरा साईडला का? तर हे दोन दरवाजे हत्तीने फोडले तर तिसरा दरवाजा हत्ती फोडत नाही आणि हत्या सरळशी जातो, वाकडा झाला तर गती कमी, तिसरा साईडला बघा. आतून जिना आहे, गडाच्या वरून खालच्या सैनिकांना तोफा मारायची आहेत. आपण आता साहेब गडाच्या बाहेर निघालो. बालेकिल्ल्यामध्ये धान्याचं कोठार आणि राजांचा वाडा होता. हे खंदक होतं, खंदकामध्ये पाणी, कमळाचे वेल, मगरी.
हे इथे हे
हा, ही तटबंदी आहे, कोठाराला तटबंदी आहे आणि आतली 12 एकर जागा आहे. आपण धान्य गोळा करून ट्रक नव्हतो, सगळं धान्य रेड्यानं आणायचे आत.
हे धान्याचं गोदाम आहे.
हा, तर धान्य ठेवतात कसे, काढतात कसं, आत दाखवते. टोप लाईन खंदक राहणार, खंदकात तटबंदी आणि कोठार आहे ना सुरक्षा. साईडला ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्याने सैनिका करणार, पोती घेऊन वर जाणार आणि वरनं वतायचे. गंगा, यमुना, सरस्वती तीन कोठार एका कोठारात. इथून पोतीवर घेऊन जाण्यासाठी जी नाही, आता खाली या पायऱ्या हे केलेले आहेत. ही भिंत आहे बघा, एवढ्या जाडीची भिंत आहे. ही गंगा, यमुना आणि सरस्वती तीन कोठार वेगवेगळे, भात, नाचणी, वरी. तर धान्य वतात कसं दाखवतात या तिथं का एक गोडाऊन आहे. हे दरवाजे बंद केले की वरून वतायचं आणि समोरचा दरवाजा उडून जायचे. कोकणात जास्त पिकतं भात, म्हणून भाताचं मोठं आहे या. आणि ती खिडकी ना मॅडम, हो का, व्हेंटिलेशन आहे, म्हणजे गरम हवा बाहेर गेली पाहिजे, थंड हवा यायला खिडकी.
हा,
तिच्या वरती जी कमान आहे, अंबरखाना नाव दिलेलं आहे बघा साहेब. पाणी जायला पानाळे दगडाचे आहेत.
मस्त घनदाट जंगल आहे इथे आणि वेगवेगळी झाडं आहेत, खूप छान आहे. इथे पन्हाळगडावर शंभू महादेव मंदिर म्हणून आहे, इथे आली आहे. खूपच छान दर्शन झालं. आता कोणीही नाही इथे आणि हा परिसर एकदम शांत मस्त वाटतं इथे. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी राजांची शेवटची भेट याच मंदिरात झाली होती. आणि या देवळाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे शंकराची पिंड आहे. तापमानात जसा बदल होतो ना तसं या पिंडीचा रंग बदलतो, अशी इथे माहिती पण इथे लिहिलेली आहे या बोर्ड.
ही पायवाट आहे, ह्याचं नाव आहे राजदिंडी. दिंडी म्हणजे पालखी. छत्रपती शिवाजी राजे इथून गेले पन्हाळगड ते विशाळगड. तर आले कसे? तर अफजल खानाचा वध करून शिवाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे प्रतापगड पन्हाळगड आले. राजांना याला 18 दिवस लागले. आदिलशाला कळालं की या गडावर शिवाजी राजे गेले. राजांना पकडण्यासाठी महिन्यामध्ये 50,000 सैनिकांनी वेढा दिला. 12 जुलै 1660ला मध्यरात्री शिवाजी महाराज बाजीप्रभू बांदल सेना सगळी गडाच्या खाली उतरून समोर दिसला मसाई पठार, पन्हाळगडातून विशाळला गेले. शिवाजी राजांचा पाठलाग सुरू झाला. तोपर्यंत शिवाजी महाराज बाजीप्रभू हे घोडखिंडीत गेले. त्या घोडखिंडीत गेल्या तर बाजीप्रभू काय म्हणले, महाराज शत्रू सैन्य जवळ आले, विशाळला गेला की मला 5 तोफाची सलामी द्या. त्या ठिकाणची बाजीप्रभूंनी 8 तास खिंड लढवली. तिचं नाव होतं घोडखिंड. ही बाजीप्रभूंनी पावनखिंड, इथून पावनखिंड आहे, तिथून 45 किलोमीटर लांब आहे. विशाळगड 60 किलोमीटर आहे. चालत जायला आता 2 दिवस लागतात. त्या काळात शिवाजीराजे 20 तासामध्ये गेले पन्हाळगड ते विशाळगड. 300 सैनिक घेऊन चावत होते.
बापरे. म्हणजे या साईडला जे समोर दिसतंय ते मसाई पठार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, बाजीप्रभू आणि बांदल सेना ह्याच ठिकाणाहून पावनखिंडीतून विशाळगडाकडे गेले.
याचं नाव आहे दुतुंडी बुरुज आहे. त्या शेवटच्या ठिकाणी साईडला पुसाडी बुरुज आहे, काली बुरुज, दौलत बुरुज अशी नावं आहेत. याचं वॉच कसं करणार तर खाली सगळं जंगल, घोडी आली की धुळा सरायचा. संध्याकाळी तर लाईट नाही, सैनिक मशाल घेऊन येणार. आपण कसं मोबाईल सांगतो, ही मशाली दाखवायची वेगवेगळ्या ठिकाणी सिग्नल द्यायचे, असं वॉच करायचे.
अच्छा.
त्यांचा वाडा आहे, तारा राणी तर राहतो. हे वाड्यामध्ये शाळा, नगरपालिका आणि माझ्या सैनिकांचं वसतिगृह आहे. हे दिसतंय समोर आहे सोमेश्वर तलाव आहे. समोर जे तलावाच्या कडेला मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
शिवाजी महाराजांची मुत्सद्देगिरी आणि बाजीप्रभूंच्या पराक्रमाची गाथा ऐकून भारावलेल्या अवस्थेत आम्ही पन्हाळगडावरून निघालो. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेल्या बाजीप्रभूंच्या पोवाड्यातील दोन ओळी आठवत आहेत. तोफे आधी न मरे बाजी सांगा मृत्यूला, चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला.